नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच आपल्याला अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिषेक राहळकर यांची नवी मालिका Halad Rusali Kunku Hasali पाहायला मिळणार आहे. नुकताच या मालिकेची प्रक्षेपित डेट आणि वेळही समोर आली आहे. मात्र नेटकऱ्यांना मालिकेला दिलेली ही वेळ अजिबात आवडलेली नाहीये. या मालिकेला चुकीची वेळ देण्यात आली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ही मालिका 7 जुलैपासून सोमवार ते शनिवारी दुपारी 1 वाजता सुरू करण्यात येणार आहे. या मालिकेची वेळ दुपारी 1 वाजता आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तिच्या जागी ही मालिका दाखवण्यात येणार आहे. मात्र असं असलं तरी समृद्धी आणि अभिषेक हे दोन्ही चेहरे प्रेक्षकांचे आवडते आहेत. त्यामुळे दुपारच्या वेळेला चाहत्यांकडून विरोध करण्यात येत आहे. ही मालिका पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. मात्र दुपारी मालिकेची वेळ ठेवल्याने अनेकांना मालिका पाहता येणार नाहीये. त्यामुळे आता याबद्दल नेटकऱ्यांनी आक्षेप व्यक्त केला आहे. मालिकेची वेळ दुपारी का ठेवली? नव्या मालिकेला संध्याकाळची वेळ द्यायला पाहिजे होती. कितीतरी बकवास मालिका सुरू आहेत, त्या बंद करा आणि नवीन मालिका तिथे दाखवा. स्टार प्रवाह मालिकांवर अन्याय करत आहे. स्टार प्रवाह प्रत्येक वेळेस पार्शलिटी करतो. या मालिकेला का नाही दिला प्राईम टाईम? अशा अनेक कमेंट नेटकऱ्यांनी आता केल्या आहेत. एकंदरीतच समृद्धी आणि अभिषेक यांची मालिका दुपारी दाखवली जाणार असल्यामुळे त्यांच्या चाहत्यांनी विरोध केला आहे. ही मालिका संध्याकाळच्याच वेळेत दाखवावी अशी चाहत्यांकडून मोठ्या प्रमाणात मागणी केली जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.